पुढची बातमी ही प्रत्येक शिवभक्तासाठी तितकीच महत्वाची आणि आनंदाची आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या मदतीनं स्वराज्यावर चाल करून आलेला अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता शिवरायांची हीच वाघनख लंडन मधील विक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयामध्ये ठेवण्यात आली होती हीच वाघनख आता राज्य सरकारनं भारतात आणली आहे विशेष विमानानं ही वाघनखं मुंबईत पोहोचली आहेत त्यानंतर ती साताऱ्यामध्ये आणण्यात आली साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्राचीन वस्तू संग्रहालयामध्ये ती वाघनख ठेवण्यात आली आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस जुलैला साताऱ्यामध्ये भव्य दिव्य अशा एका सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय ही वाघनख पुढील तीन वर्षासाठी भारतातच असणार असून महाराष्ट्रातील चार संग्रहालयामध्ये ही वाघनख प्रदर्शनासाठी ठेवली जाणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारी वाघनख काल संध्याकाळी साताऱ्यात आली आणि साताऱ्यात एकच आनंदाचं वातावरण आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं वाघ त्या त्या संग्रहालयामध्ये ठेवण्यात येणार आहेत त्या ठिकाणी मी उभा आहे आपण या ठिकाणी पाहू शकता वाघ स्वागताचा जो कार्यक्रम होणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अजितदादा पवार असतील देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत याचा बोर्ड आपण सध्या पाहतोय हा कार्यक्रम उद्या म्हणजेच एकोणीस तारखेला सकाळी अकरा वाजता होणार आहे आणि वाघ नक वस्तू संग्रहालयात ठेवण्यात येणार आहेत या समोर मी उभा तुम्हाला इथलं सगळं मी दृश्य दाखवतोय आपण पाहू शकता श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा हे या ठिकाणी दालन नुकतंच नवीन दालन तयार करण्यात आलेलं आहे वाघ नकं ठेवण्यासाठी आणि शिवकालीन वस्तू ज्या आहेत शस्त्र आहेत हे या प्रदर्शनात या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकता हेच ते दालन आहे की याच दालनामध्ये काल संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ जी जे आहेत ज्या वाघनकांनी अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला आणि एक वेगळा पराक्रम एक मोठा पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता ही वागणकं या वस्तुसंग्रहालयात सध्या ठेवण्यात आलेली आहेत की पुढील सात महिने या संग्रहालयात ही वाघ असणार आहेत आणि महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील जनतेला पाहण्यासाठी ती या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत या वागणकांचा स्वागत समारंभ मोठा करण्यात येणार आहे असं पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे माध्यमांना त्यांनी ही माहिती दिली या ठिकाणी वागणकांची भव्य अशी चंगी मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि या मिरवणुकीमध्ये सातारकर सामील असतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सामील असतील पालकमंत्री साताऱ्याचे शंभूराज देसाई सामील असतील अजित पवार असतील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या मिरवणुकीमध्ये सामील असतील असं सांगण्यात येत आहे एकूणच लोकांना उत्सुकता होती की वागणकं कधी साताऱ्यात येणार ती शेवटी काल संध्याकाळी वागणकं साताऱ्यात पोहोचली आणि याच संग्रहालयामध्ये ती वागणकं ठेवण्यात आलेली आहेत उद्या या वागणकांचा स्वागत समारंभ झाल्यानंतर महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील लोकांना ही वागणक पाहण्यासाठी पुढील सात महिने उपलब्ध असणार आहेत कॅमेरामन तुषार समी सचिन जाधव न्यूज एटीन लोकमत सातारा